Audio Jungle.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नऊ विभागीय मंडळांमार्फत घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता बारावीच्या लेखी परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. पुण्यातील भावे हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी परीक्षा तणावमुक्त द्यावी यासाठी परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्यांचे औक्षण करून साखर वाटून स्वागत करण्यात आलंय. यंदाच्या वर्षी बारावीच्या परीक्षेसाठी राज्यात एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यात आठ लाख एकवीस हजार चारशे पन्नास विद्यार्थी व सहा लाख ब्याण्णव हजार चारशे चोवीस विद्यार्थिनींचा समावेश आहे. एकूण दहा हजार चारशे सत्त्याण्णव कनिष्ठ महाविद्यालयांमधून या विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली असून या परीक्षेसाठी संपूर्ण राज्यात विद्यार्थ्यांसाठी तीन हजार तीनशे वीस केंद्रांवर परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. यावेळी परीक्षार्थी विद्यार्थी म्हणाले की आजपासून आमची परीक्षा सुरू होत आहे. परीक्षेची तयारी पूर्ण झाली आहे, पण कुठेतरी दडपण आहे. पहिला पेपर असल्यानं मनात भीती आहे, पण ती आता शिक्षकांकडून औक्षण झाल्यावर दूर झाली आहे. आता निश्चितच चांगला पेपर जाईल. बोर्डाने जी नियमावली जाहीर केली आहे त्यानुसार आम्ही आमची पूर्ण तयारी केली आहे. शाळा परिसरात पाचशे मीटरपर्यंत कुठेही झेरॉक्स सुरू राहणार नाही. तसंच कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं भावे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका उमेद सय्यद यांनी सांगितलंय. परीक्षेच्या कालावधीत अनेक विद्यार्थी नकारात्मक विचारानं किंवा परीक्षेच्या भीतीनं मानसिक दडपणाखाली असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी राज्य मंडळ स्तरावर समुपदेशन करण्यासाठी दहा समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी विभागीय स्तरावर मंडळामध्ये जिल्हानिहाय प्रत्येकी दोन याप्रमाणे समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच राज्य मंडळाने नऊ विभागीय मंडळात नियंत्रण कक्ष कार्यरत करून हेल्पलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.